नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बुधवार एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हळदीच्या दरात आज आपल्याला पुन्हा काही प्रमाणामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण आपणास एक विनंती आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे लोकल हळदीला बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे एक हजार नऊशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे आठ रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे रिसोडला हळदीची एक हजार चारशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपयाचा. सर्वसाधारण पुन्हा पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एक हजार सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार सातशे, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, पुढील प बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला अकरा हजार एकशे अकरा रुपये. आणि शेवटची बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे दोन हजार पाचशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार सातशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे साठ रुपये. अशाच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.